शेतीमध्ये शेतकाम करणाऱ्या वयोवृद्ध महिलांना चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी करणारे सराईत गुन्हेगार टोळी जेरबंद करून 2 गुन्हे उघडकीस आणले व गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकलसह एकूण 2,59,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केले असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी दिली. सूरज उर्फ मोन्या संजय देडगे वय वर्ष 24, प्रथमेश उर्फ समर्थ संतोष सासवडे वय वर्ष 19, अनिकेत रमेश सरोदे वय वर्ष 20, अमोल एकनाथ पेटारे वय वर्ष 29, सर्व राहणार बजरंगवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे अशा 4 इसमांना नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या गुन्ह्यात तर अभिषेक सुभाष पिटेकर राहणार बुरुंजवाडी, शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे याला शिरूर पोलीस स्टेशन हद्दीत केलेल्या गुन्ह्याबाबत ताब्यात घेण्यात आले आहे. 12 ऑगस्ट रोजी भामाबाई बाबाजी येवले वय वर्ष 61 राहणार पारगाव तर्फे आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे ह्या मौजे कावळ पिंपरी गावच्या हद्दीत शेतीमध्ये दिवसा शेती काम करत जनावरे चारत असताना मोटरसायकलवर आलेल्या 3 अनोळखी व्यक्तींनी चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देऊन भामाबाई यांच्या गळ्यातील, कानातील सोन्याचे दागिने असा 1,89,000 रुपयाचा मुद्देमाल जबरदस्तीने चोरी करून नेला होता व त्याबाबत नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. भर दिवसा रोडलगत जनावरे चारत असणाऱ्या वयोवृद्ध महिलेस लुटण्याचा प्रकार घडल्याने गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सदर गुन्हा उघड करण्यासाठी मार्गदर्शन करून सूचना केल्या होत्या. सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून सुरू करण्यात आला. घटनास्थळाची पाहणी करून आरोपींची मोटरसायकल ज्या दिशेने गेली आहे त्या रोडवरील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. सुमारे 120 किलोमीटर पर्यंत सीसीटीव्ही फुटेज तपासून संशयित मोटरसायकल शिक्रापूर परिसरात पोहोचली असल्याने परिसरातील बातमीदाराकडून तपास पथकाने बातमी मिळून गुन्हा करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास करण्यात आला. सदर गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याचे दागिने त्यांनी अमोल पेटारे शिरूर याला दिल्याचे सांगितले. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल, चोरी गेलेला माल हस्तगत करून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता जुलै महिन्यामध्ये शिरूर पोलीस स्टेशन हद्दीत मौजे उरळगाव येथे त्यांनी अशाच प्रकारचा गुन्हा अभिषेक सुभाष पिटेकर याला सोबत घेऊन केला होता असल्याचे सांगितले. त्यानुसार त्यालाही ताब्यात घेऊन गुन्ह्यातील मंगळसूत्र व कर्णफुले ताब्यात घेण्यात आली आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार तुषार पंदारे, दीपक साबळे, जनार्दन शेळके, संजू जाधव, संदीप वारे, अक्षय नवले, अतुल डेरे, राजू मोमीन, सागर धुमाळ, निलेश सुपेकर, नारायणगाव पोलीस स्टेशनकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक जगदेव पाटील, पोलीस अंमलदार कोकणे डोके यांनी केली असून आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असून पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशन करीत आहेत. Day today news, Narayangaon.